नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Brain Batti चॅनलच्या नव्या कोऱ्या सिरीजमध्ये खोपडीचा श्राप एपिसोड पाच. आज एपिसोड पाच मध्ये आपण जाणून घेणार आहोत तो शेवटचा भाग कोणाचा आहे आणि हा शाप कसा संपेल किंवा संपेलही का? प्रचंड प्रकाशानंतर साधू, खोपडी, हाडे सगळं काही गायब झालं. राहुल एका रिकाम्या घरात उभा आहे. त्याच्या गालावर राखेचा एक छोटा ठिपका. खिडकीच्या काचेत त्याचं प्रतिबिंब दिसतंय आणि त्यात काहीतरी वेगळं आहे. त्याच्या डोळ्यात काही क्षणांसाठी नारंगी आग चमकतीये. राहुल घाबरतो. तो खरंच गेला का? घरातून फुसफुसणारा आवाज. नाही. राहुल वृद्धाकडे धावत जातोय. वृद्ध शांतपणे ऐकतो आणि म्हणतो, शेवटचा भाग शरीराचा नव्हता, तो एका मनुष्याचा होता. राहुल, कोणाचा? वृद्ध, साधूने शेवटच्या वेळी स्पर्श केला, ज्यात त्याच्या आत्म्याचा तुकडा शिरला आणि तो आहे तुझ्या घरातील एक व्यक्ती. राहुल धक्का खाऊन, कोण? वृद्ध, तुझ्या आईपैकी किंवा वडिलांपैकी एक. राहुल शांत होतो. त्याचा श्वास अडखळतो. राहुल घरी परततो. त्याची आई स्वयंपाकघरात, वडील अंगणात बसलेले. सगळं काही सामान्य दिसतंय. पण त्या रात्री राहुल उठतो. त्याला घरात कोणीतरी एकटं चाललंय असं ऐकू येतंय. हलक पाय ओढत चालण्याचा आवाज. तो टॉर्च घेऊन बाहेर येतो. त्याचे वडील डोळे मिटून उभे. त्यांच्या नाकातून राख बाहेर पडते. मंद श्वास, ओठ हलतानाचा आवाज.
उर्वरित देह पूर्ण. राहुल भेदरतोय. त्याचे वडील अचानक डोळे उघडतात. डोळ्यात पूर्ण लाल प्रकाश. तो ओरडतो, तो माझ्यात आहे. खोपडीचं हाड, देहाचे तुकडे सर्व कोणत्या तरी दिशेने उडतात. घरातील वस्तू हवेत तरंगतायत. राहुलचे वडील अचानक अचानक हवेत उचलले जात आहेत. त्याचा आवाज साधूच्या आवाजात बदलतो. माझा देह मला दे, मी अपूर्ण आहे. राहुल, बाबा नाही, कृपया. साधूचे आत्मिक रूप त्याच्या शरीरातून झाकत. राहुलच्या आईचा आवाज मागून, ही माझी चूक आहे. आई शांतपणे जमिनीवर बसते. आई, ज्या दिवशी तू जन्मलास त्या दिवशी तुझ्या आजोबांनी साधूच्या मृत्यूला थांबवलं होतं. त्या विधीत मीही होते. साधूचा शेवटचा श्वास तुझ्या जन्माच्या श्वासात मिसळला. राहुल रडत रडत विचारतो, मग मग शेवटचा भाग कोणाचा? बाबांचा की की तुझा? आई हळू आवाजात म्हणते, नाही, शेवटचा भाग तूच आहेस. राहुल स्तब्ध. साधूचा आत्मा जोरात गरजतो, हो, तुझ्यात माझा शेवटचा श्वास आहे. देह पूर्ण करण्यासाठी मी तुला हवाय. राहुल गुरफटला जातो. त्याच्या सभोवती काळा धूर. तो ओरडतो, मी तुला नाही देणार. साधू, तुला पर्याय नाही, मी तुझ्यातच जन्म घेणार. घराच्या भिंती धडकतात. राहुल हवेत उचलला जातो. राहुलचे शरीर साधूच्या आकृतीत बदलायला लागत. आई ओरडते, थांब!
ती जुना ताईत बाहेर काढते, जो साधूंना बांधण्यासाठी वापरला जातो. ती ती तो ताईत राहुलच्या छातीवर दाबते. प्रचंड प्रकाश. साधू वेदनेने करावतो. नाही, हे बांधणी आहे, थांब! साधूचा आत्मा तुटतो, दूर अनेक दिशेला जातो. घरात शांतता. राहुल जमिनीवर पडतो. आई आणि वडील त्याला उचलतात. खिडकीतून बाहेर वारा जोरात फुंकारतो. राहुल उठतो. त्याच्या हातावर राख्याचा हलका ठिपका. त्याच्या डोळ्यात क्षणभर लाल प्रकाश. राहुल मंद आवाजात म्हणतो, तो गेला नाही, तो माझ्यात अजूनही आहे.